हाय, तर बघा मी आज काय बनवायला लागले. हे बघा, आमची दीदी पण मदत करती. आज आम्ही बनवतोय गोड पुऱ्या, त्या म्हणजे भोपळ्याच्या, काशी भोपळ्याच्या. तर तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात बघा, दिसतात का? आमच्या इकडे ह्याला घारे म्हणतात, भोपळ्याच्या पुऱ्या. तर आमची चालली आज नवीन रेसिपी भोपळ्याच्या पुऱ्यांची, तर तुम्हाला पण बघायला भेटल. आणि त्याच्यामुळे मी आज एक छोटासा ब्लॉग काढते. म्हणलं चला आपण पुऱ्या करूया भोपळ्याच्या. काल घेतला होता मी अर्धा किलो, त्यातला पावशेरभर खाल्ला उकडून आणि मग बाकीच्या ह्याच्या पुऱ्या करायला लागले. आता त्या तळल्यावर तुम्हाला रेसिपी भेटेलच बघायला आमच्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे Alka Bhosale. तर नक्की बघा माझ्या चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला चांगलं हसायला भेटेल. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे आणि गाण्याचे पण असतात. आता नवीन काढते मी गाण्याचे पण, त्याच्यामुळं तुमचं चांगलं मनोरंजन होईल. बघत जावा माझे व्हिडिओ आणि तुम्ही पण भोपळ्याच्या पुऱ्या करून बघा, आम्ही पण करतोय. तर बघा दिसतात का ह्या आमच्या भोपळ्याच्या पुऱ्या, बघा कशा झालेत. वेळ नाही लागत, लगेच होतात पटदिसनी करायला लागलं की, जास्त उशीर नाही लागत. पटापटा उरकायचं आणि तळून घ्यायचं. भोपळा पण 5 मिनिटातच शिजून निघतोय. चांगला साफ करून शिजवायचा, म्हणजे लवकर चांगला हे शिजून होतोय. त्यात थोडंसं मीठ टाकलं की अजून चांगलं लागते. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकावं लागते, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकायचं. बघा आमची दीदी पण करू लागते. दीदी हाय बोल. बघा एक जण तिकडं काम करते या, त्यामुळं मग आम्ही दोघीजणीच बनवतोय. आता हातातच फोन पकडलाय मी, त्याच्यामुळे तुम्हाला काही मी जास्त करताना नाही दाखवू शकत, पण खाताना दाखवून कशा झालेत ते नक्की सांगन तुम्हाला. आमच्या इकडं कसं आहे ना, लय पोरं खाली खेळतात तो क्रिकेट, त्याच्यामुळं ना आवाजच येत नाही नीटवणी. दिवसभर चालू असते. शाळा सुट्ट्या आहेत त्या, अजूनही कल्ल्या काही शाळा चालू झाल्या नाही त्या पोरावांच्या, त्याच्यामुळे दिवसभर क्रिकेट, ते संध्याकाळी पण त्यांचं चालूच असतंय क्रिकेट. तर चला बाय. माझा ब्लॉग एवढाच, कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.